शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण एक नवीन जुगाड बघणार आहोत, ज्यांनी खत सोडायचं आपल्याला. आपण चार्जिंगच्या पंपाने नेहमीच खत सोडतो. हा असा फुटबॉल तयार केला बघा आपण. काय व्हायचं, काठीला बांधलं पण काठीनी वर राहायचा पाईप आणि खाली बुडत जात नव्हता टाकीच्या. तर मग आपण याला दगड बांधला आहे आणि असा खाली सोडून देतो आहे. आता हा खाली गेला. आता ज्या पाईपातून पाणी टाकीत येतं आहे, पाणी टाकीत भरण्यासाठी त्याच पंपाने आपण, त्याच पाईपाने आपण पाणी बाहेर घेणार आहोत. हा बघा, हा याच्यातूनच पाणी आपण हे ड्रीपमधून आलेलं कनेक्शन याच्यातूनच सोडलं होतं. आता याला थोडंसं चालू करू, म्हणजे पाणी चालू होईल आणि मग आपल्याला पाणी परत मिळेल. हे चालू केलं बघा, मी तुम्हाला दाखवतो एकदा. हे बघा, पाणी चालू झालं इथं टाकीत यायला. आता हे दगड सोडल्यामुळं खाली चाललं आहे पाईप. आणि आता आपण पाणी कसं, टाकी उंच आहे आपली, थोडीशी ह्या चार्जिंगच्या पंपापेक्षा थोडीशी उंच मांडलेली आहे. आता बघा तुम्ही, आता हा कॉक बंद करतो मी. हे बघा, कलर चेंज झाला पाण्याचा आणि आता लाल पाणी यायला लागलं. आता काय होतं नेमकं, हे जास्त पाणी होते आणि हे जास्त पाणी झाल्यामुळं पंपाला तितकं पाणी ड्रीपमध्ये सोडता येत नाही. मग त्याला पुन्हा आपण एक लॅटरल कॉक टाकणार आहोत आता. आता हे झाले दोन कनेक्शन. एक हे आहे ड्रीपमधून बाहेर येणारं आणि हे आहे टाकीतून बाहेर येणारं. आता ह्याच्यात काय करायचं, याला चालू करायचं. म्हणजे बघा आता कसं चालू केल्यानंतर पाणी यायला सुरुवात होते. हे खताचं पाणी आहे, लाल पाणी दिसते बघा. आणि याला ॲडजस्टमेंट करून, म्हणजे जितकं पाणी आपला पंप बाहेर टाकतो तितकंच लॅटरल कॉक खोलून टाकीत सोडून द्यायचं फक्त. आणि ह्या ज्या नळीमधून आपण पाणी घेतलं होतं टाकी भरण्यासाठी, त्या नळीमध्ये आपण आपल्या चार्जिंगच्या पंपाचं पाईप लावून देणार आहोत. आता हे बघा, याच्यामध्ये आपण हे पाईप पंपातून आलेला हा जो पाईप आहे हा याच्यामध्ये लावून दिला आहे. आता याला वरती ठेवतो थोडंसं. याचा जो लॅटरल कॉक आहे, लॅटरल.